नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया कंधार तालुक्यातील. कंधार तालुक्यातील बादरपुरामन्याड नदीवरील पुलावरून पाणी जात असल्यामुळे वाहतूक बंद झाली आहे. नदी नाल्यावरून पाणी जात असताना वाहनधारकांनी आपली वाहने पाण्याच्या प्रवाहात घेऊन जाऊ नये असे कंधार पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आहे. कंदाज घोडज शेकापूर दत्त टेकडी मार्ग वाहनधारकांनी प्रवास करू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर कागणे यांनी साधला आहे संपर्क, पाहूया सविस्तर माहिती.
काल दिनांक सत्तावीस आठ वीस पंचवीस ते रात्रीपासून ते अद्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कंधार तालुक्यात आणि महाराष्ट्र व इतर ठिकाणी पाऊस झालेला असून सदर ठिकाणी कंधार बहादरपुरा ते फुलवळ या बाजूला जाणारा जो रस्ता आहे तर त्या रस्त्यावरील पुलावर मोठ्या प्रमाणामध्ये पावसामुळे पाणी आलेलं आहे. तरी सदर पुलावरून जोपर्यंत पाणी कमी होणार नाही तोपर्यंत गावकरी तसेच वाहन चालक यांनी जाणे येणे टाळणे नितांत आवश्यक आहे. तरी अशा काळामध्ये आपण पर्यायी रस्ता जो आहे तर त्या रस्त्याचा आपण वापर करावा. तरी आम्ही पोलीस प्रशासनाच्या वतीनं यावेळेस कंधार पोलीस स्टेशनच्या वतीनं असं आवाहन करतो आपण सर्वांस की ज्या ठिकाणी पावसामुळे ज्या नदी नाले हे भरून वाहत आहेत त्या ठिकाणी असलेले पूल आहेत तर त्या अशा ज्या भागातून पाणी जात आहे किंवा वाहत आहे ओसंडून तर अशा ठिकाणाहून आपण जाणे टाळावे. त्याचबरोबर जर पाऊस अजून जास्त झाला तर आपण आपले जे साहित्य वगैरे आहे त्याचबरोबर गुरे आणि इतर आपलं जीवित आणि वित्त रक्षण करण्याच्या अनुषंगाने आपण नजीक असलेल्या उंच ठिकाणावर किंवा सुरक्षित स्थळी जाणे नितांत आवश्यक आहे. आपल्या सर्वांना असं पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.